Dadar रेल्वे स्थानक परिसरामध्ये पाणी साचलेलं आहे. मुंबईतल्या जोरदार पावसाचा फटका रेल्वे वाहतुकीला बसलाय. बीएमसी कर्मचारी Dadar रेल्वे परिसरामध्ये दाखल झालेत. पाण्याचा निचरा करण्याचा प्रयत्न सध्या केला जातोय. Dadar कुर्ला रेल्वे स्थानकांदरम्यान पाणी साचलेलं आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, सध्या Dadar रेल्वे स्थानकाच्या आसपासच्या परिसरामध्ये पाणी साचलेलं आहे. बीएमसीचे कर्मचारी पोहोचलेले आहेत. पाण्याचा निचरा व्हायला किती वेळ लागेल, काही साधारण माहिती मिळाली आहे का?
श्वेता, मी सध्या Dadar रेल्वे स्थानकावरती आहे, लोकल स्थानकावरती आहे आणि आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो की या ठिकाणी मी प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर आहे, Dadar पश्चिम रेल्वे स्थानकावरती. आणि आपण दृश्यांमध्ये ज्या पद्धतीने पाहतोय की हा रेल्वे ट्रॅक जो आहे तो पाण्याखाली गेलेला आहे. खरं तर सकाळपासून आणि रात्रीपासून ज्या पद्धतीचा पाऊस संततधार पद्धतीने मुंबईत कोसळतोय त्याचा मोठा फटका खरं तर रेल्वे वाहतूक असेल किंवा रस्ते वाहतूक असेल त्याला बसताना आपल्याला पाहायला मिळतोय. याचाच एक भाग म्हणून खरं तर हा जो रेल्वे ट्रॅक आहे प्लॅटफॉर्म क्रमांक 5चा, जिथून खरं तर विरार आणि वसईसाठी गाड्या जातात, त्या प्लॅटफॉर्मवरती कुठेतरी पाणी साचल्याची दृश्य आता खऱ्या अर्थानं पाहायला मिळतात. यामुळे जे जनजीवन आहे, जी रेल्वे वाहतूक आहे ती विस्कळीत झाल्याचं स्पष्टपणे समोर येते. आता या ट्रॅकवरचं पाणी काढायला आणि खरं तर ही रेल्वे वाहतूक सुरळीत व्हायला अजून किती वेळ लागेल याची अद्याप माहिती मिळालेली नसली तरीसुद्धा खरं तर पावसामुळे मुंबईच्या जनजीवनावर मोठ्या प्रमाणात परिणाम होतोय. लोकल ही मुंबईची लाईफलाईन समजली जाते आणि लाईफलाईनवर जेव्हा फटका बसतो तेव्हा मुंबईकरांचं जनजीवन विस्कळीत होतं. जे ऑफिसचे टायमिंग असतात किंवा नोकरदार वर्ग जो असतो तो सकाळी घरातून बाहेर पडून नोकरीसाठी जाण्यासाठी रेल्वेमधून प्रवास करतो, त्यांच्यावर कुठेतरी याचा मोठा फटका बसू शकतो. एका बाजूला खरं तर मुंबईत दहीहंडी उत्सव साजरा होत असताना दुसऱ्या बाजूला पावसामुळे खरं तर जनजीवनावर मोठा परिणाम होत असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे रेल्वे ट्रॅकवर साचत असलेलं पाणी आणि त्यामुळे रेल्वे वाहतुकीला होत असणारा उशीर याचा फटका मुंबईकरांना खरं तर बसायला सुरुवात झाली. प्रशासन याबद्दल नेमके काय कधीपर्यंत हालचाली करते आणि हे ट्रॅकवरचं पाणी कशा पद्धतीने काढलं जाते जेणेकरून मुंबईकरांची आणि मुंबईहून पालघर या साईडला जाणारी, नवी मुंबई विरार साईडला जाणारी जी काही रेल्वे वाहतूक आहे ती कशा पद्धतीने सुरळीत होते हे देखील पाहणं खऱ्या अर्थानं महत्त्वाचं असणार आहे. श्वेता,
धन्यवाद ओम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.